स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे आणि आज साडीचा कलर ऑरेंज आहे, तर मी साडी नेसले आणि मी चालले सुमेधच्या घरी. सुमेधच्या आजीचा वाढदिवस आहे, तर छान असं जैन संध्याकाळची धूपही लावले आणि चालू आहे त्याचं लावायचं अजून. आणि इकडं यश आहे, जुई आहे आणि आता मी चालले.
तुम्ही तशाच राहता.
आम्ही हालायचं नाही पोझिशन.
स्टॅच्यू. तुमचा व्हिडिओ
किती सुंदर दिसतोय फोटो.
मी आले शलाकाताईंच्या घरी, तर चालू आहे इथं आजींचा वाढदिवस, सुमेधच्या आजी. तर त्यांचं नाव शैलजा आहे आणि तर सगळेजण सुमेधच्या आजीच म्हणतो. आणि त्यांचं आता इथं चालू आहे बड्डे सेलिब्रेशन. तर मस्त असे केक आणले होते, बलून्स लावले होते आणि छान असं आता बड्डे सेलिब्रेशन चालू आहे. तर भट आजी त्यांचं ऑप्शन करतात. मला व्हिडिओ अपलोड करायला लेट होते. नवरात्रीतलाच हा आहे व्हिडिओ, पण काही कारणामुळं म्हणजे कामं ही असल्यामुळं मला काही जमलंच नाही एडिटिंग करायला. एडिटिंग करताना खूप वेळ लागतो. मस्त असं सुदिनम सुदिनम जन्मदिनम हे ना गाणं लावलं होतं मोबाईलवरती जन्मदिवसाचं संस्कृतमधलं. आणि आता सातपुते काकू ऑप्शन करतात त्यांचं. आम्ही खूप जण आहे ना ऑप्शन करायला, तर सगळेजण काय ऑप्शन करत नाही. पहिल्यांदा फक्त 5 जणीच ऑप्शन करतात आणि मग नंतर आम्ही सगळेजण एकत्र मिळून एकमेकीच्या हाताला हात धरून एकजण ऑप्शन करतात. तर अशा पद्धतीनं छान असं ऑप्शन करतो. ह्या आहेत गुप्ते काकू. तर आता गुप्ते काकू ऑप्शन करतात. खूप छान वाटतं आपल्याला ऑप्शन करतात आणि सगळ्यांचंच कुणा ज्याचा बड्डे असतो ना त्यांना खरंच मन भरून येतं की आपलं पण ऑप्शन होतं आहे, आपला पण बड्डे होतो आहे. पूर्वीच्या काळी काही एवढं नव्हतं, कधी बड्डेही केलेले नसतात आणि आता बड्डेचं आहे, जास्त लोकं करतात बड्डे सेलिब्रेशन. हे आहेत सुमेच्छा आजी, म्हणजे शैलेजा आजीच्या ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या सूनबाई. तर आता करतात सई काकू ऑप्शन आणि आम्ही एकमेकींना हात धरून असं ऑप्शन करतो आहे. आणि सगळेजणच ऑप्शन करत राहिलं तर खूप वेळ जाईल, त्यामुळं आम्ही असं करतो. मग सगळ्यांनाच छान वाटतं आणि आम्ही सगळेजण किती छान उभा राहिलो आहे असं हातावरती हात ठेवून ऑप्शन करण्याच्या पोजमध्ये. तर आता चालू आहे आता birthday celebration.
Happy birthday to
You. Happy birthday to you. Happy birthday dear Aaji. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aaji. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday dear Aaji. Happy birthday to you.
उपवासाचा केक करा.
खाण्यामध्ये त्यांनी छान पदार्थ ठेवले होते, उपवासवाल्यांचे वेगळे आणि बिना उपवासवाल्यांचे वेगळे. तर उपमा ज्यांचे उपवास नव्हते त्यांच्यासाठी मस्त असा खारी पॅटीस होतं आणि केक, लाडू असं सगळं होतं. आणि ज्यांचे उपवास होते त्यांच्यासाठी उपवासाचा समोसा, चिप्स, कोथिंबीर वडी असं सगळं होतं आणि बर्फी पण होती. आणि इथं चालू आहे आता सगळ्यांचंच खायचं आणि सगळ्यांनाच मेनू आवडले. तर खावा खावा, चालू ठेवायचं आपलं आपलं.
छान आहे ना टेस्ट?
सचिनचं तुम्हाला डिटेल्स आणून ठेवते, त्याला तुम्ही हे करून ठेवा. हं? असं दोन्ही करून ठेवा, म्हणजे मग जरी
बघा हो समोसा खाऊन.
खाल्ला, छान.
एक नंबर. छान आहे.
उपवासाचा आहे.
चालेल, तर तुमचं
टेस्ट करायला.
कुठून मागवली उपवासाची कोथिंबीर वडी?
जोशी, जोशी, औंध.
हा, जोशी स्वीट्स. थांबा, एकच.
अरे घ्या.
त्यांना हाफ देते, फुल नको.
हे पण टेस्ट करून बघा. कोणाला टेस्ट करायची?
नाही, आम्ही हाफ कर, एवढं जाणार नाही.
वडी दे मला, आम्ही दोघी तिथंच तोड, कारण
हे घ्या, हे घ्या, माझ्याकडे आहे.
पुढच्या वर्षी राहिलेल्यांनी पण उपवास करा, व्हरायटी असते.
छोटच आहे, नाही आहे माझ्याकडे. नमस्कार करते. अरे तुम्ही दोघी
छान झालं, एका ह्याच्यामध्येच दोन.
दोन फ्लॅट.
नवरात्र होतं, त्यांनी हळदी कुंकू पण केलं. छान अशा पर्स आणल्या होत्या हळदी कुंकामध्ये देण्यासाठी आणि छान सगळेजण दाखवतात.
हे घे यातलं.
हा, ते हे येतं मग.
दुखतात ना सांधे, तर तो गुडघ्याचा जे आहे ना, आणि प्लाझ्मा माझ्या ब्लड काढून घेतलं माझं, त्यातनं प्लाझ्मा काढून घेतलं. पण पूर्ण मी ॲनेस्थेशिया होता पूर्ण. काय काय करतात ते काय
कोलगेट, कोलगेट साल्ट.
आणि आता लिक्विडमध्ये पण आहे ना, आणि रुपेरी म्हणून एक आहे ना लिक्विड, रुपेरी लिक्विड आहे ना. हां, खूप छान निघतंय त्यांनी तर रुपेरीनी, खूप छान. रुपेरी एक आहे, छोटीशीच बॉटल येते पण इतकं छान निघते ना. मी देवासाठी हे आणले तेच. एकत्र आल्यानंतर इकडच्या तिकडच्या गप्पाही होतातच. तर चांदीचे भांडी हे कशाने साफ करायचे हाच विषय चालला होता. तर चाललं होतं कोलगेटनी, नंतर रुपेरी एक लिक्विड आहे त्यांनी.
वर्षाने हे पण थोडं हेच करावं. तिला नाही नाही,
अशा प्रकारे आजीचं बड्डे सेलिब्रेशन झालं. तर कसा वाटला ब्लॉग सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.